माझं नाव आहे ॲडव्होकेट संग्राम कोल्हटकर. JMFC क्रमांक 4 या न्यायालयामध्ये सात्यकी सावरकर, जे वीर सावरकरांचे नातू आहेत, त्यांनी राहुल गांधीजींविरुद्ध एक बदनामीचा फौजदारी खटला दाखल केला आहे. यामध्ये राहुल गांधीजींनी इंग्लंडला एक सभेमध्ये असं सांगितलं होतं की वीर सावरकर आणि त्यांचे एक 4-5 मित्र यांनी मिळून एका मुसलमान व्यक्तीला मारलं आणि त्यामुळं वीर सावरकरांना एकदम खूप आनंद झाला. आणि त्यांनी ह्या घटनेची तुलना भारत सरकारच्या डोकलाम मध्ये जो काही चीन बरोबरचा आपला जो विवाद झाला होता त्याच्याशी त्यांनी त्याचा संबंध जोडला. मग त्याप्रमाणे सात्यकी सावरकर यांनी पुरावे आणि स्वतः समक्ष न्यायालयासमोर उभारून साक्ष दिली आणि त्यांचे 2 साक्षीदार न्यायालयाने तपासले. न्यायालयाला त्यांच्या प्रकरणामध्ये तथ्य आढळलं प्रथमदर्शनी, म्हणून मग त्यांनी हे प्रकरण विश्रामबाग पोलिसांकडं तपासणीसाठी पाठवलं. मग त्याप्रमाणे विश्रामबाग पोलिसांनी पण तपास केला आणि त्यांना यामध्ये पूरक प्रथमदर्शनी तथ्य आढळलं. मग त्यांनी तसा तो अहवाल न्यायालयामध्ये दाखल केला आणि मग न्यायालयाने ह्या दोन्ही अहवालांचा अभ्यास करून राहुल गांधीजींना 19 ऑगस्टला न्यायालयासमोर येण्यास आदेश फर्मावलेला आहे.
नेमकं 16 तारखेला हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. 19 तारखेला जर का ते 19 तारखेच्या ह्याला हजर राहतील
19 तारखे ऑगस्ट.
नाही राहिले.
का ते, आणि जर नाही राहिले तर मग पुढे काय कारवाई करणार?
पुढची कारवाई.
अच्छा, <clears throat> आता खरं तर संविधानिक कायदा सगळ्या भारतातल्या लोकांना लागू आहे, त्यामुळे आता त्यांनी उपस्थित राहणं अपेक्षित आहे. पण आता न्यायालयाच्या बाबतीत ते काय पर्याय निवडतात हा साधारणपणे लोकशाहीच्या तत्वानुसार त्यांना अधिकार आहे. त्यामुळे आता त्यांनी संविधानाचा आदर करून न्यायालयासमोर हजर राहावं किंवा जे आपल्याला पर्याय काही दिलेले असतात घटनेनं त्याप्रमाणे ते त्याचं अवलोकन किंवा साधारणपणे त्याची पूर्तता ते करतील.